आज क्रेडाई महाराष्ट्राची कार्यकारिणी ची निवड झाल्यानंतरची ही पहिलीच मीटिंग क्रेडाई पुणे मेट्रोने आयोजित केलेली आहे. ह्या मीटिंगच्या अनुषंगाने पुढील 2 वर्षामध्ये आम्ही आमच्या सभासदांसाठी जे काही काम करणार आहोत त्याचा एक आढावा म्हणून आम्ही या मीटिंगमध्ये घेतो आहे. आम्ही विविध कमिटीज केलेल्या आहेत, जवळपास 19 ते 20 कमिटीज आहेत. प्रत्येक कमिटीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सभासदांसाठी काय देणार आहोत याच्यावरती चर्चा करून एक व्हिजन डॉक्युमेंट आम्ही तयार करतो आहे आणि ती कामं 2 वर्षामध्ये कशी मार्गी लागतील त्या बाबतीत विचार करतो आहे. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आम्ही आमच्या सभासदांना जे रेरा असेल, GST असेल किंवा IGRचे जे विषय अडचणीचे होऊ घातलेले आहेत त्याच्यावरती कसा मार्ग काढता येईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक रिजनमध्ये आम्ही स्किलिंगची एक छोटी इन्स्टिट्यूट उभी करणार आहोत आणि त्या माध्यमातून आमच्याकडे एक ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून त्यांना आमच्या कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.